कृष्ण जन्माष्टमी निमित्त आज आपण हे असे पारंपरिक विस्मरणात गेलेले पोहे तयार करतोय. त्याकरता इथे मी आपण जे कांदे पोह्यासाठी जे जाड पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी स्वच्छ निवडून आणि चाळून घेतलेले आहेत. आता यामध्ये जेवढे पोहे घेतले तेवढेच दूध घालायचे आहे, म्हणजे एक वाटी पोह्याला एक वाटी दूध. एकदा हे असे मिसळून घ्यायचे. दुधामध्ये हे पोहे पाच ते दहा मिनिटे झाकण ठेवून आपल्याला भिजायला ठेवायचे आहेत. दूध आणि पोहे हे तर श्रीकृष्णाच्या आवडीचे. आता हे पोहे दहा मिनिटांनंतर छान असे भिजले गेले आहेत. भिजल्यानंतर पोहे एकत्रितपणे चिकटले जातात, म्हणून या काटे चमच्याच्या साहाय्याने हे पोहे असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत. सगळे पोहे मी मोकळे करून घेतले. आता एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकसं गरम झालं की यामध्ये आपण सुक्या मेव्यामध्ये मी दोन काजू, दोन बदाम बारीक चिरून घेतले आहेत. थोडेसे चारळे सुद्धा घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत. पण ते बेदाणे आपण सुरुवातीला या ड्रायफ्रूट्स बरोबर न वापरता हे ड्रायफ्रूट्स परतत आले की मग त्यामध्ये घालणार आहोत. साधारण अर्धा ते एक मिनिट हे ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून झाल्यानंतर मग यामध्ये हे बेदाणे घातले. बेदाणे पटकन तळले जातात म्हणून ते सगळ्यात शेवटी घालायचे. बेदाण्यांचा रंग फिकट पांढरट तयार होतो. लगेच काजू बदामाचे तळलेले तुकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये अर्धा चमचा खसखस घातली. गॅस अगदी लहान ठेवायचा, नाहीतर खसखस तेलामध्ये करपू शकते. साधारण अर्धा ते एक मिनिट ही खसखस परतून घ्यायची. याचा खमंग असा सुवास सुटायला लागतो. त्यानंतर पाऊण वाटी इतका मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. यामध्ये अर्धा वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे. गूळ या पाण्यामध्ये फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हा गूळ मध्ये मध्ये हलवत हलवत हा असा मध्यम आचेवरती विरघळून घेतला. त्यानंतर यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे.
ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने इथे एक वाटी ओले खोबरे घेतलेले आहे आणि व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्तीचे गोड खात असाल तर जास्तीचे गूळ घातले तरीही चालेल. आता यामध्ये जे आपण दुधामध्ये भिजवून ठेवलेले पोहे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. हे पोहे आपण दुधामध्ये भिजवले आहेत. गुळाच्या मिश्रणामध्ये हे परतून घेणार आहोत. तसेच यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे, त्यामुळे हे गोडे पोहे किंवा गूळ पोहे अतिशय पौष्टिक आहेत. आता यामध्ये थोडेसे जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते घातले. सुंठ, वेलची आणि जायफळ यांची एकत्रित पूड तयार करून घेतली आहे, ती घालायची आहे. अगदी तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं मीठ सुद्धा चिमूटभर यामध्ये घालू शकता. हे एकदा असं परतून घेतलं की मग यावरती आपल्याला झाकण ठेवून छान अशी वाफ घ्यायची आहे. गूळ, पोहे, ओलं खोबरं, दूध याचा छान असा सुवास येतो. तसेच हे पोहे खायला सुद्धा मस्त अगदी रुचकर लागतात. गॅस अगदी लहान ठेवलेला आहे आणि लहान आचेवर याला आपल्याला फक्त मिनिटभराची वाफ घ्यायची आहे. मिनिटभरानंतर पोहे अगदी मस्त वाफलले गेले आहेत. असं हे एकदा मिसळून घ्यायचं आणि आपले हे गोड पोहे बनवून तयार झाले आहेत. हे पोहे श्रीकृष्णाच्या आवडीचे, कारण गूळ, दूध, पोहे असे पोहे तर सुदामाने श्रीकृष्णाला दिलेले, हे आपण अध्यायामध्ये ऐकलेलेच आहे. हे पोहे तुम्ही तुमच्या मुलांना डब्यामध्ये किंवा कधीतरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. असे हे पोहे या जन्माष्टमीला तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जयाज किचनला सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. धन्यवाद.